नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव सोलापूर वगैरे. जुन्नर नारायणगाव आवक अठरा, किमान दर पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. व्हिडिओ पूर्ण बघा. सोलापूर लाल कांदा आवक सात हजार नऊशे, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, भाव थोडे वाढ कमी झाले आहे, कारण की आवक कमी जादा होत आहे उन्हाळी कांद्याची ती. लासलगाव विंचूर किमान दर सातशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर चौदाशे, आवक चार हजार आठशे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकऱ्यासाठी बातमी. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर वरती डिस्क्रिप्शनमध्ये, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि वर आय बटनवरती तुम्हाला लिंक दिसत असेल. पुढं मंगळवेढा किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर साडेबाराशे रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक तेराशे साठ, किमान दर पाचशे पन्नास रुपये, कमाल दर पंधराशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक तीन हजार, किमान दर चारशे रुपये, कमाल दर चौदाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर तेराशे ऐंशी रुपये. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. लासलगाव निफाड किमान दर सातशे पंचावन्न, सर्वसाधारण दर चौदाशे वीस रुपये. त्यानंतर पुणे मोर्शी आवक पंच्याऐंशी, किमान दर तेराशे रुपये, कमाल दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. लासलगाव विंचूर लाल कांदा किमान दर पन्नास रुपये, आवक पन्नास, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तेराशे सत्तावीस, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असे शेती संबंधित आणि रोजचे कांदा बाजारभावासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. सबस्क्राईब.